हार मानली तर मग बैलगाडी क्षेत्रामध्ये काय पर्याय नाही. आणि आपण हार तर स्वतःला आपण कमी समजायचं नाही की आपला बैल कुठं कमी पडलाय, कुठं नाही पडलाय, तर आपण घरी जाऊन बघायचं, मग तेच नियोजन करून परत एकदा मैदानात तेच गाडी आपण आणायची.
हम्म. हम्म.
आणि लोक बोलत होती का राजा आता कमी झालाय.
हां.
चर्चेमध्ये गाडी खूप होती, छोटा सोन्या राजा ही पण एवन जोडी झाली, सुंदर आणि राजा ती पण एवन जोडी झाली, पावर आणि राजा ती एक एवन जोडी झाली.
हम्म. हां. हां.
तीन गाड्या अशा होत्या ती गाडी पराला लोक खूप प्रयत्न करत होते, पण ती गाडी परत नव्हती कोणाला.
हां.
गाडी आमची बटनची आणि राजाची गाडी चांगली बोलते आणि जयदत्त दादांनी आम्हाला सांगितलं होतं की गाडी बटनची आणि राजाची आता गाडी पळवू आपण, चांगली गाडी पळते बोलते.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, कसा आला आजचा नियोजन राजाचा?
आजचा नियोजन चांगला झाला आणि गाडी आमची बटनची आणि राजाची गाडी चांगली बोलते आणि जयदत्त दादांनी आम्हाला सांगितलं होतं की गाडी बटनची आणि राजाची आता गाडी पळवू आपण, चांगली गाडी पळते बोलते.
हां. दादा, किती वेळ ही गाडी पळाली?
चांगली. आता तीन वेळा पळाले, तिन्ही गुलाल घेतले.
हां का? दादा, किती वेळ झाले राजाच्या मुंबईमध्ये आता?
आता मुंबईमध्ये राजाचे 25 वरती झाले, 25 जास्त झाले. घरची गाडीने 17-18 गुलाल घेतले.
हां का? तर कसं वाटतं दादा आता?
आता चांगला वाटतं, राजा पण चांगला आता पालायला लागला आणि लोक बोलत होती का राजा आता कमी झालाय, तर आता त्या गरमीच्या जास्ती पळतात, आम्हाला माहीत नव्हतं ते राजा गरमीच्या जास्ती पळतो.
हां. हां.
आता राजा रुटीनला पण लागला आणि चांगला पळतोय हल्ली.
मग थंडाव्याचे कमी पळतो का राजा?
हां, त्याचा वाताचा प्रॉब्लेम जरा पायाला, त्यामुळं राजा जरा कमी जाते ना.
हां.
आता गरमीच्या जास्ती स्पीड लावले. आता तर पहिल्या गेल्या वर्षी पळत होता त्याच्या इतकाच पळतोय आता.
हां का? दादा, पहिल्याला अप डाऊन आले होते का?
पहिल्याला अप डाऊन आले होते. आम्ही पहिल्या गेल्या वर्षी जाम जणांना दिलं होतं ना, आता पहिऱ्यासाठी आम्हाला अडचण करत होतं. तर आता राजा चांगला बोलतोय, तर पहिऱ्यासाठी फोन करतात तेच लोक.
तर बटनविषयी काय सांगशील दादा?
बटनविषयी बोलावं तर कमी आहे, बटन पण चांगला पळते राजाची आणि त्याची गाडी एकजुटीने पळते.
हां. तर आजचा नियोजन कसं होतं मैदानाचा?
मैदानाचं नियोजन चांगला होता आणि टोकनप्रमाणे गाड्या सुटत होत्या आणि एक नंबर नियोजन होता.
हां.
असाच नियोजन झालं तर गाड्या सगळ्यांच्या गाड्या होतील.
दादा, आजचा स्पीड एकदम चांगला लागला होता गाडीला, त्याबद्दल काय सांगा?
गाड्या स्पीड चांगला होता. जराशी गाडी आमची तासाला लागली होती, थोडीशी नंतर निघली आणि गाडी चांगली पळायला लागली.
हां का? दादा, एकजूट होऊन गाडी पळते काही?
एकजूट होऊन पळते आणि एक मनाने अशी गाडी पळते. खालून तो निघते तर पुढे हा राजा निघते. हा त्याचे तो पहिल्यापासून घेतला होता ना, तेव्हापासून तो गेल्या वर्षापासून तो सुताजवळ आला की त्याला वाटतं कधी सुस्त तोडते मी असं होते आणि चांगला बोलते हल्ली तो.
हां. हां. दादा, मैदानामध्ये आपल्याला यो दिसत नाही पावर.
पावर त्या दिवशी किरकाळच्या मैदानावर होता आणि तिकडे गेलो होतो, तिकडून दोन गाड्या गेल्या होत्या आणि पावरच्या जरासं पाया लागला म्हणलं त्याला आज आणला ना पावरला.
हां. दादा, घरची गाडी जास्त पळवत नाही का आता मी?
घरची गाडीच बोलवत होतो मी. आता तीन गुलाल घरची गाडी घेतलं, सलग तीन गुलाल घेतला आता.
हां.
गाडी बटनची झाली होती, नंतर घरची गाडी बोलवली मी आणि तीन गुलाल घेतलं होतं. एक किरी उसाटण्याला सलग दोन गुलाल घेतलं होतं. आता शरद झाली त्या दिवशी.
दादा, गाडी ड्रायव्हर कोण असं आपल्या?
गाडीवर ड्रायव्हर विशाल ड्रायव्हर करत असते आणि त्याला आता राजा चांगला होता आणि कालू ड्रायव्हर पण आपला आहे.
हा का?
कालू ड्रायव्हरला पण चांगला बोलतो.
दादा, आता अपोजिट गाडी कोणाची होती?
अपोजिट ड्रायव्हर मैदानवाल्यांची गाडी होती भगत म्हणून आणि विराट होता.
हां. दादा, काय सांगशील त्या बैलांबद्दल?
ती पण गाडी चांगलीच होती आणि त्याही पण टक्कर दिली बोलत होती, ती गाडी चांगलीच बोलते ना.
हा का?
आणि ती गाडी आणि ही गाडी राजाची गाडी एकजुटीने ही गाडी बोलते म्हणून ती गाडी झाली.
दादा, मैत्री लढत होती का आजची?
मैत्रीलाच होती आमची, उसाटण्याला गाडी झाली होती त्यांच्याशी आणि परत आता त्यांची चिंता गाडी झाली.
हां. दादा, राजा जेव्हा जिंकतो तेव्हा कसं वाटतं मला?
राजा जिंकतो तेव्हा खूप आनंदच असतो, पोरांना पण आनंद होतो आणि घरच्यांना तर खूप आनंद होतो की राजा जिंकला म्हणून.
हा का?
आणि आईचा पूर्ण हात आहे त्याचा, का तर खाण्यापिण्यापासून आई त्याला सगळा आईच त्याचं बघते.
दादा, राजा बघतो एकच केसरीवरती असतो का बा?
राजाला शांत व्हायचं आहे आणि राजाला तेव्हा आपण तोंड करून निघतो ना शर्तीला, तेव्हा निघला की तो एकदम असा रागीट घेत नाही निघते आणि मग आपलं भीती वाटतं, त्यामुळे दोन कासं बांधायला लागतं आणि तो लाता बिता मारतात, त्यामुळे लोक त्याला खूप घाबरतात.
हा. पण जेव्हा म्हणजे दावलीला असतो एकच केसरीवरती असतो.
हा घरी पण एकच कासरा असतो, रागट स्वभाव असतो त्याला, असं गरम होते आणि रागाट असं बघत राहते आणि तो त्याला वाटतं कधी नेते ना कधी मला सुटून मी पळून येते, तर एकदम रागाटमध्ये असं बघत असं रागाटमध्ये.
दादा, या मित्रांबद्दल काय सांगशील?
मित्रांबद्दल बोलावं तर कमी आहे आणि ते आहेत म्हणून आपल्या या बैलांच्या शर्तीमध्ये आपण येतो.
हां.
त्यांचा हात खूप आहे आणि आपला शेकडा बिकडा एक एक तास दोन दोन तास असा प्रेम असं मुलं असं असं शेकडा धरून ठेवतात.
हा का? मग त्यांच्याबद्दल बोला तेवढं कमीच आहे.
त्यांचे बोलावं तेवढं कमीच आहे ना. मुलं आहेत असले म्हणून आपले शर्ती जास्त असतात.
हम्म.
मुलं नसली तर काय शर्तीनं आपल्याला काय होणार नाही, एका दोनाच्या बैलांचा धराचा आपल्यात होणार नाही. असं असं
हम्म. दादा, पराभव काय शिकवतो तुम्हाला?
पराभव झालं तर आपल्याला आपण हार मानली तर मग बैलगाडी क्षेत्रामध्ये काय हे नाही. आणि आपण हार तर स्वतःला आपण कमी समजायचं नाही की आपला बैल कुठं कमी पडलाय कुठं नाही पडलाय, तर आपण घरी जाऊन बघायचं, मग तेच नियोजन करून परत एकदा मैदानात तेच गाडी आपण आणायची, असं आपण आमचं नियोजन असतं.
हम्म. हम्म.
आणि मुलं सांगतात की हा बैल नको हा बैल नको, मग मुलं सांगतील तसं मग आपण तो बैल टाकून घरची, आता घरची गाडी परत होती तर मुलं एकदा डबल बोलायला लागली की एकदा घरची गाडी पळवून बघा चांगली पळेल, म्हणून डबल एकदा घरची गाडी उसाटण्याला पळवली आणि सलग 2 गुलाल घेतला आता उसाटण्याला आणि किरकालीच्या मैदानाला पण एक गुलाल घेतला.
हां. दादा, पावरविषयी काय सांगशील?
पावरचा हल्ली दुखापती मुला पावर हल्ली थोडा कमी आहे आणि लोक बोलतात का पावर कमी आला, पावर जेव्हा पळते तेव्हा राजाला पण पळून देत नाही, तर पावर आहो इतका पळते.
हां, किती जाते पावर आता?
पावर आता पूर्ण झाला, राजा आता चौसा आहे, आता साधा ते होईल.
आणि आपला हा का?
आकाश एवढं सुंदर आणि आपला राजा ही गाडी पण चांगली पाहिजे, त्याबद्दल काय सांगशील?
ती गाडी पण आमची एकजुटीने पळायची आणि मुंबईमध्ये पण चांगली गाडी, टॉपमध्ये पळायची गाडी. आणि आकाशदादा सुंदर आणि राजा हे पण एकजुटीनेच होते आणि एकच हाईटने प्रमाणे होते. आणि ती गाडी तो पण खालून निघायचा, राजा पुरून निघायचा. ही गाडी म्हणून आमची गाडी व्हायची पुढे आणि गाडी टक्कर द्यायची पुढे.
लय चर्चेमध्ये होती गेल्या वर्षी गाडी.
हा, चर्चेमध्ये गाडी खूप होती. छोटा सोन्या, राजा ही पण येऊन जोडी झाली.
हा.
सुंदर आणि राजा ती पण येऊन जोडी झाली.
हा.
पावर आणि राजा ती एक येऊन जोडी झाली. तीन गाड्या अशा होत्या ती गाडी पराला का खूप प्रयत्न करत होते, पण ती गाडी परत नव्हती कोणाला.
हा. आपले सुट्टी मेकर कोण असतात?
सुट्टी मेकर बोलला तर आमचा केशव दादाचा हात, केशव मामाचा आमचा खूप हात आहे.
हा.
केशव मामा सोडायला असतं आणि आर्य दादा गोलिवलीचा, हे दोघं जण राजा दिसला तर धावत येऊन का धरायला सांगायला पण लागत नाही का, ते येऊन ते स्वतः धरतील.
हा.
आणि राजा केशव मामाशिवाय कोणाला मांडत पण नाही, कोणी धरत पण नाही, सगळे घाबरतात.
हा का?
सुट्टी मेकर केशव दादा आणि आपला आर्य दादा गोलिवलीचा, के संदीप दादा नांदिवलीचा, DSPचं दादा ते असतात, ते सगळं ते सोडायला असतात सगळं.
हा. दादा, गाडी कोणत्या नावाने बोलते?
गाथा नितीन गावण आणि अक्षय अत्यंत पाटील याच्या नावाने बोलते.
ठीक आहे दादा, इतका वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.